चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण पालकचा गरगटा. एक जुडी पालक आहे, मी स्वच्छ धुवून निवडून धुवून घेतले आणि ही हरभऱ्याची डाळ मी धुवायला टाकली होती. हिरव्या मिरच्या मी चिरून घेतल्यात. आता मी कुकरला लावणार आहे. पालक चिरून घेणार आहे मी बारीक. हिरवी मिरची आणि डाळ आणि पालक हे तिन्हीचे 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे. एवढंच पाणी टाकणार आहे मी. हे बघा पालक चिरून घेतलाय मी. हे बघा पालक पण टाकून घेते मी आता. दोन तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. हे बघा आपला कुकर झालेला आहे. हे बघा ह्याला मी ग्लासानं असं बारीक घसकटून घेणार आहे. हे बघा असं बारीक घसकटून झालेलं आहे आपला. तिकडे गॅस चालू आहे, कढई ठेवली मी गरम व्हायला. आता आपण ह्याला फोडणी टाकणार आहोत. कढई गरम झाली, 2 ते 3 पळ्या मी तेल टाकलेलं आहे. आता टाकणार आहे मी त्यामध्ये जिरे. जिरे तडतडीत आता लसूण आणि कढीपत्ता. आता टाकत आहोत कोथिंबीर. लसूण लाल झालेलं आहे, हिंग आणि मीठ. आता टाकत आहोत आपण धना पावडर आणि हे पालक. आता ह्याच्यामध्ये टाकत आहोत 1-2 चम्मच शेंगदाण्याचं कूट. थोडंसं पाणी.
आता टाकत आहोत हळद 1 चम्मच. हे बघा 10 मिनटं झाले, आपला गरगटा झाला रेडी. आता आपल्याला करायचं आहे ज्वारीच्या भाकरी. गरगट्यासोबत ज्वारीची भाकर चांगली लागते. मग आता मी करत आहे भाकरी. आपली भाजी झाली रेडी आता. हे बघा आपला गरगटा तयार आहे, खाण्यासाठी रेडी. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. आता ह्याच्यात टाकत आहोत आपण कोथिंबीर. हे बघा मेथीची सुकी भाजी पण आवडते खायला. आणि ज्वारीच्या भाकरी केल्यात मी गरगट्यासोबत. भात केला आहे, मटकीची डाळ केली. बघा आपलं ताट रेडी आहे. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.